नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते खेकड्याचा रस्सा. हा खेकड्याचा रस्सा साफ करण्यापासून ते शिजवण्यापर्यंत मी पूर्ण रेसिपी तुम्हाला आज दाखवते. अशा प्रकारे आपला खेकड्याचा रस्सा आता तयार करून दाखवते तुम्हाला. आता आपण बघूया खेकडे साफ कसे करायचे ते. हा खेकड्याचा रस्सा पावसाळ्यात मुद्दाम खेकडी जास्त येतात, पावसाळ्यात हे खेकड्याचा रस्सा छान लागतो. आता तुम्हाला मी साफ करून दाखवते कशा प्रकारे साफ करायचं. याला भरपूर साफ करावं लागतं, स्वच्छ करावं लागतं. आता मी दोन खेकडी आणलेली. आता आपण हा पेंदा काढून घ्यायचा पहिला, याचं साईडचा पहिला साफ करून घेऊया. आणि हे नांगडे आहेत खेकड्यांचे, चार नांगडे आलेत आणि ते पाय आहेत, ते आपण साईडला करून घेऊया. आणि आता आपण हा खेकडा कसा साफ करायचा तो दाखवते तुम्हाला मी. अशा प्रकारे आपण हा पहिला पेंदा तो काढून घ्यायचा. असा तो तुटत नाही, खूप जोर लावायला लागतो, पण असं जास्त जोर लावायला लागतो. आणि असा हा पेंदा काढून घ्यायचा. हा बघा, अशा प्रकारे हा पेंदा दोन्ही पेयाचे खेकड्याचे पेंदे मी काढून घेते पहिला. आणि हे जे पिवळं दिसतंय ना ते खेकड्याचे अंडी असतात, ती टाकायची नसतात, ती शिजवू शिजवायला घ्यायची आपण. आणि हे एका पेंद्याचे मी दोन तुकडे करते, कारण मोठे खेकडे होते म्हणून मी एका पेंद्याचे दोन तुकडे. आणि हे असं त्याच्या साईडचं सगळं काढून घ्यायचं, नाहीतर ते कडू लागतं. मग खेकडी साफ स्वच्छ करावी लागतात. अशा प्रकारे आपण हे काढून सगळं टाकून द्यायचं. आणि ही खेकडी आता बघा जास्त पाण्यामध्ये धुवून काढायचे पहिला. हे पाय आहे ते स्वच्छ धुतले. आता आपण नांगडे सुद्धा धुवून घेऊया. नांगड्याला थोडी माती वगैरे असते म्हणून ते स्वच्छ धुवून घ्यायचे. हे साफ असे धुतले पाहिजे, धुवायला जास्त वेळ लागतो थोडा वेळ. आणि खायला सुद्धा रेसी खेकडी खूप छान लागतात. खेकड्याचा रस्सा सर्दी वगैरे झाली असेल तर मुद्दाम खेकड्याचा रस्सा बनवून खायचा. हे बघा, हे वरचं कवच आहे, ते कवचामध्ये अंडी आहे, ती आपण टाकायची नाही, ती पण घ्यायची आहे. जर तुम्हाला कवच घ्यायचा नसेल तर ती अंडी काढून घ्यायची, पण मी कवच घेते. आणि हे बघा, हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं. मी तुम्हाला नवीन पद्धतीने दाखवते. कवचमध्ये आपण बेसन भरून दाखवणार आहे. हे संपूर्ण स्वच्छ असं बाहेरून पण धुवून घ्यायचं स्वच्छ. हे बघा, अशा प्रकारे साफ माती जी असते ना ती माती सगळी काढली पाहिजे, नाहीतर मग शिजल्यावर ते कचकच लागतं, म्हणून ती माती स्वच्छ धुवून टाकायची. अशा प्रकारे आपण ही खेकडी स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे हे साफ धुतली पाहिजे. थोडा वेळ लागतो करायला.
अशा आपण हे स्वच्छ आता धुवून घेतली. बघा याला साफ झालं आपलं. आता हे कवच घ्यायचंय ना आपल्याला, म्हणून ते मी स्वच्छ धुवून घेते. काय काय कवच हे वरचं टाकून देतात, पण हे कवचमध्ये मी तुम्हाला बेसन भरून दाखवणार आहे, म्हणून मी हे कवच वरचं घेते. त्यातली अंडी सुद्धा काढत नाहीये, ती सुद्धा त्याच्यामध्येच ठेवणार आहे. ती फक्त त्यातली आतली घाण काढून घ्यायची, माती वगैरे असते ती काढून घ्यायची. आणि आता हा पेंडा सुद्धा असा धुवून घ्यायचा. हा बघा, हा पण स्वच्छ धुतला पाहिजे, असा सफेद झाला पाहिजे एकदम. हे दोन्ही पेंडे आपण आता धुवून काढले. मी एकाचे दोन केलेत, कारण मोठे होते खेकडी म्हणून मी एकाचे पेंड्याचे दोन पेंडे के तुकडे केलेत. अशा प्रकारे बघा हे स्वच्छ आता धुवून घेतले. हे पाय, ते पाय पण आपण टाकायचे नाही, ते मिक्सरला बारीक करून त्याचं पाणी घ्यायचं असतं. हे आता धुवून झाले, म्हणजे हे स्वच्छ धुवून घेतले. बघा आता हे पेंडे आहेत, हे वरचं कवच आहे आणि हे नांगडे आहेत आणि हे पाय आहेत. हे पाय आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही पाटा असेल तर पाट्यावर सुद्धा वाटलं तरी चालतं, नाही तर मिक्सरला लावून घ्यायचं. आता हे असे साईडला घेऊन घेऊया. आता पहिला मी ते एका पेंड्याचे दोन तुकडे करते. बघा हे अशा प्रकारे एकाचे दोन केले. हे बघा एका पेंड्याचे दोन तुकडे केले. आता आपल्याला बेसन भरायचंय म्हणून मी एक दोन ते तीन चमचे बेसन घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, हळद घातली अर्धा चमचा, एक चमचा आपण तिखट घातलं, मालवणी मसाला घालायचा, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घाला. आणि थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपण तयार करून घेऊया. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही. अशा प्रकारे आपण हे बॅटर तयार करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे हे छान असं भिजवलंच गेलं ना. आता हे पण बेसन आता ते वरचं कवच आहे ना त्याच्यामध्ये भरायचंय. ते खायला सुंदर लागतं, भातासोबत तर खूप छान लागतं हे. हे बघा अशा प्रकारे हे बेसन आतमध्ये त्याच्या भरून घ्यायचं. म्हणून मी हे कवच वरचे टाकले नाहीत, कारण हे खायला खूप सुंदर लागतं भातासोबत आपल्याला. असं हे पूर्ण पॅक करून घ्यायचं. दोन्ही वेळेला मी कवच आहेत ते दोन्ही वेळेला या कवचमध्ये अंडी आहेत ती सुद्धा मी काढली नाहीत. आता त्याच्यामध्येच हे बेसन भरलं. बघा अशा प्रकारे हे बेसन भरून घ्यायचं चांगलं. असे बेसन दोन्ही ह्याच्यात भरून घ्यायचं, आधी तयार करून घ्यायची.
आणि आता मी तुम्हाला याचा मसाला कसा तयार करायचा तो सुद्धा दाखवते. याला ताजं वाटणच करून घालायचं, खूप छान लागतं मग. आता मी गॅसवर तवा ठेवला. तवा गरम झाला की आपण दोन चमचे तेल घालायचं आणि तेलामध्ये मी एक चमचा धने घेतले, चार पाच काळी मिरी, दोन तीन लवंग, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि एक दोन चमचे तीळ, सफेद तीळ घालायचे, म्हणजे कसं ग्रेव्हीला घट्टपणा येतो म्हणून तीळ घालायचे. दोन तेजपत्त्याची पानं घातली आणि छान असं भाजून घ्यायचं. नंतर मी एक मोठा कांदा घेतलाय, बारीक असेल तर दोन कांदे घ्या आणि हा कांदा छान असा लालसर गुलाबीसर होईपर्यंत परतवायचा चांगला, असा भाजून घ्यायचा, छान असा भाजला गेला पाहिजे कांदा. असा थोडा गुलाबीसर झाला ना की आपण त्याच्यामध्ये आता खोबरं घालायचंय. असा भाजून घ्यायचा कांदा छानपैकी. अब आता कांदा थोडा लालसर होत आलाय. आता आपण याच्यामध्ये आता खोबरं घालूया. मी अर्धी कवड ओल्या नारळाची घातले आणि एक दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतले, ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घालायचं. सुकं खोबरं आणि ओलं खोबरं घातल्याने वाटणचा मसाला असतो ना तो खूप छान चवीला लागतो. एक चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा इंच आलं टाकले आणि हे सुद्धा आपण आता मसाल्यात छान असं भाजून घ्यायचं. हे सुद्धा गुलाबी सर होईपर्यंत चांगलं खोबरं, कांदा सगळं मसाले भाजून घ्यायचे. अशा प्रकारे हा मसाला बघा छान असा भाजून झालाय. खोबरं छान परतलं गेलंय खोबरं आता. बघा अशा प्रकारे हे छान असं परतवून घ्यायचं. आणि आता मसाला सगळा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि तो थंड करायला ठेवायचा थोडा वेळ. अशा प्रकारे आता मी काढून घेतला एका प्लेटमध्ये आणि आता थंड झाला. थंड झाल्यानंतर आता मिक्सरमध्ये मी घातलाय तो मसाला सगळा. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घ्यायची, एक थोडं दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि हे वाटण बारीक करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे हे वाटण आता तयार झालं, एकदम बारीक करून घ्यायचं. आणि इकडे मी पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या, त्या ठेचून घ्यायच्या. ह्याला फोडणीला फक्त लसूण कढीपत्ताच लागतो, कांदा घालायचा नाही. अशा प्रकारे हे लसूण चा जास्त लागतो याला, थोडा मसाल्यात पण लागतो आणि फोडणीला सुद्धा. आता एका गॅसवरती पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल घातलं, एक छोटे चमचे चार चमचे तेल, त्याच्यामध्ये लसूण घातली बघा आणि पाच ते सहा पानं कढीपत्त्याची, थोडं हिंग घालायचं.
अर्धा चमचा हळद घातली आणि मालवणी मसाला एक ते दोन चमचे, तुमचं तिखट असेल त्याप्रमाणे घाला. आणि आता आपण वाटण केलेलं ते सुद्धा ह्या तेलामध्ये घालायचं आणि ते सुद्धा असं छान असं परतवून घ्यायचं. असं मी आता हे वाटण संपूर्ण घालायचं, सगळं वाटण त्याच्यामध्ये घालते आणि असं छान परतवून घ्यायचं. हे बघा आता तेल सुटेपर्यंत चांगलं परतलं. आता आपण ही खेकडी केलेली आहेत ना ते घालूया त्याच्यामध्ये. हे पेंदे घालते बघा मी आधी, नंतर नांगडे घातले आणि आता आपण हे बेसन भरलेले वरचं कवच जे आहे ते सुद्धा घालूया. हे बेसन भरलेलं कवच आहे ते सुद्धा असे वरच्यावर ठेवायचे थोडा वेळ. या वरच्या कवचाचा कलर सुद्धा बदलतो, तो काळा आहे तो आपल्याला नंतर लाल होणार आहे, ते तुम्हाला मी दाखवेल. आता हे संपूर्ण आता आपण मिक्स करून घेऊया. हे छान असं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालायचं, गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. अशा प्रकारे आता हे मिक्स करून घेतलं बघा. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं. हे मीठ घातलं असं आता आपण हे मिक्स करून घेऊया. मीठ घातले त्याला चवीनुसार. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं छान उकळी आली पाहिजे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया एक पाच मिनिटासाठी आणि वरती ताटामध्ये थोडं पाणी घालायचं आणि मंद गॅसवरती आपण पाच मिनिटं ठेवून देऊया शिजायला. आणि आपण आता जे खेकडीचे पाय ठेवलेले ना ते सुद्धा घेऊया. ते आता मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पाटा असेल तर पाट्यावर वाटू शकता किंवा मिक्सरमध्ये थोडं पाणी घालायचं आणि ते बारीक करून घ्यायचं. हे बघा आता हे झालं ना बारीक. आता हे पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचंय म्हणून ते असं गाळणीने गाळून घ्यायचं. फक्त ते पायाचे ते घ्यायचं नाही, ते कचकच लागतं म्हणून ते आपण घ्यायचं नाही, फक्त पाणी घ्यायचं. खरं तर ह्याचीच टेस्ट असते खेकड्यांना. हे असं पाणी आपण सगळं गाळून घ्यायचं आता. हे बघा अशा प्रकारे गाळून घ्यायचं. आणि हे पाणी शेवटी घालायचं, पहिला घालायचं नाही. पहिला घातलं तर सगळा मसाला आपला फुटला जातो, म्हणून हे सगळं शिजल्यानंतर घालायचं. आता आपण एकदा झाकण काढून बघूया शिजले की नाही खेकडे. आता आपल्या ह्याला शिजायला वेळ लागत नाही. हे बघा हे वरचं कवच आहे ना त्याचा कलर सुद्धा बदलला आहे, त्याचा कलर लाल झाला आहे. आणि पुन्हा एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता आपले शिजलेलं आहे, याला शिजायला वेळ लागत नाही. आता आपण जे पाणी काढलेलं ना ते पाणी घालूया. शेवटी घालायचं पाणी, पहिला घालायचं नाही.
एकदम शेवटी घालायचं, नाहीतर ते फुटलं जातं. आता हे पाणी घातलं, आता हे मिक्स करून घेऊया. आता आपले खेकडे शिजलेले आहेत. हे बघा, आता आपण परत दोन मिनिटांसाठी थोडं ठेवूया झाकण आणि दोन मिनिटांनी गॅस बंद केला. हे बघा, अशा प्रकारे आता आपलं खेकडा तयार झाला. आता तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, हे आहेत पेंदे, हे छान शिजले गेलेत बघा. आणि हे नांगडे आहेत. असे तुम्हाला मी दाखवते. हा रस्सा रस्सा जर गरम गरम सर्दी झाली असेल तर गरम गरम प्यायचा, खूप छान लागतो. आता तुम्हाला वरचं कवच सुद्धा दाखवते कसं झालं ते, ते बघा. अशा प्रकारे हे वरचं कवच सुद्धा छान शिजलं गेलं. त्याच्यामध्ये बेसन भरलंय ना, म्हणून ते खूप छान लागतं. अशा प्रकारे आपला झाला खेकड्याचा रस्सा तयार. एकदा तुम्ही हा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि लागतो सुद्धा खूप छान. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता.